फक्त ज्यांच्याशी लढतोय आपण तो सारासुरा नाहीये, तो कपटी आहे, विघ्न संतोषी आहे. की हे सगळं आयतं अन्न शिजतंय, घुसून बघूया हात मारायला. म्हणून सगळ्यात शेवटी जनसंघ समितीत सामील झाला आणि सगळ्यात पहिल्यांदी जनसंघ बाहेर पडला जागा वाटपाच्या भांडण करून. सगळं तोडून मोडून टाकायचं, विघ्न संतोषी म्हणतात ते याला. मग जनता पक्षात घुसला, तिकडे दुहेरी सदस्यत्वाचा वाद केला. साहेब, एका 20 वर्षाच्या मुलीची छेड काढलेल्याची ही केस आहे. आता मुलीची छेड काढले म्हटल्यानंतर कोणी चिडणार? बोलवा त्याला, आणा समोर. आणि त्या आरोपीच्या पिंजऱ्यात एक आजोबा काठी टेकत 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 येतात. ते न्यायाधीशांचं डोकं आणखीन फिरतं. तुला तुम्हाला लाज नाही वाटत?
हे समोर बघत असताना संपूर्ण मैदान, एक मुंगी शिरायला जागा सुद्धा नाही इतकं मैदान भरलेलं आहे. आणि त्याचबरोबर या मैदानाच्या बाहेर दुप्पट माणसं या ठिकाणी उभी आहेत आणि ती सगळी पक्षप्रमुख आदरणीय उद्धवसाहेब ठाकरेजी यांचं भाषण ऐकण्याकरता म्हणून या ठिकाणी उभे आहेत. खरं तर केवळ आपणच उद्धव साहेबांचं भाषण ऐकण्याकरता या ठिकाणी उभे नाही किंवा आसुसलेले नाहीत. मला मगाशी पत्रकारांनी विचारलं की आज तुम्हाला बोलायला देणार आहेत का, आणि दिलं तर तुम्ही काय बोलणार आहात?
जव्हारला घाट चढत असताना मला फोन आला, डॉक्टर म्हणाले तुम्ही तातडीने या. मी त्यांना म्हणालो माझा प्रचार आहे, गावितांनी कार्यक्रम लावले होते. मी डॉक्टरला सांगितलं मी येतो. मी सगळं आटपून 9 वाजता पोचलो. माझ्या आईचा जीव आणि माझ्या आईचा मृत्यू झाला होता हे कटू सत्य मला माहीत होतं, परंतु मी शब्द गावित आणि तिथल्या कार्यकर्त्यांना दिला, मी तो पाळला. हा काय माझा गुन्हा आहे? ही काय माझी चूक आहे? असे अनेक प्रसंग आहेत माझ्या आयुष्यामध्ये. मी खूप दुःख भोगलेली आहे, मी संघर्ष केला. धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी माझ्या पाठीशी उभे राहिले नसते तर एकनाथ शिंदे तुम्हाला इथं दिसला नसता. का एवढा वैर माझ्याबरोबर, का मत्सर, का द्वेष, का मी राजकीय माझी पार्श्वभूमी नाही म्हणून, माझा बाप मंत्री नाही, खासदार नाही, आमदार नाही.
सगळ्यात मोठी बातमी समोर येते आहे. मनोज जरांगे पाटील यांनी सरकारला मराठा आरक्षणाच्या साठी 40 दिवसांचा जो वेळ दिलेला होता तो संपलेला आहे आणि आता दरम्यान आजपासून मनोज जरांगे पाटील पुन्हा एकदा उपोषणाला बसलेले आहेत. या पार्श्वभूमीवर मनोज जरांगे पाटील यांना मंत्री गिरीश महाजन यांनी फोन केलेला आहे. मनोज जरांगे पाटील आणि गिरीश महाजन यांचं फोनवर बोलणं झालेलं आहे आणि हा फोन स्पीकरवरती टाकण्यात आलेला आहे. त्यांचं म्हणणं होतं की थोडे दिवस थांबा, टिकणारं आरक्षण आम्ही देणार आहोत, अशी विनंती गिरीश महाजन यांनी जरांगे पाटील यांना केलेली आहे. तुमचे 3 ते 4 विषय आठवड्याभरात मार्गी लावू असं आश्वासन देखील गिरीश महाजन यांनी दिलेलं आहे. जरांगे पाटलांना ते आश्वासन देण्यात आलेलं आहे. मात्र जरांगे पाटील उपोषणावरती ठाम आहेत. तुम्ही काय मार्ग काढाल ते सांगा, मुख्यमंत्र्यांशी बोला, आता थांबणार नाही. उपोषण सुरू झाल्यानंतर कोणत्या नेत्याशी बोलणार नाही असं जरांगे पाटील यांनी म्हटलेलं आहे. मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांचं आज आमरण उपोषण सुरू झालेलं आहे. उपोषणापूर्वी गिरीश महाजन यांनी जरांगे पाटील यांना फोन करून संवाद साधण्याचा प्रयत्न केला, मात्र आरक्षण घेतल्याशिवाय आता उपोषणातून माघार नाही. आरक्षण मिळवण्यासाठी जीवाची बाजी लावणार, आरक्षणासाठी आत्महत्या करू नका अशी भूमिका जरांगे पाटलांनी मांडलेली आहे. गिरीश महाजन यांनी जरांगे पाटलांना उपोषण करू नका अशी विनंती करताना म्हटलंय की तुम्हाला आम्ही टिकणारं आरक्षण देणार आहोत, हा आमचा शब्द आहे. आम्हीच आमच्या वेळेस मागच्या वेळेस आरक्षण दिलं होतं, त्यामुळे तुम्ही आमच्यावर विश्वास ठेवा, फक्त थोडा वेळ द्या, आम्ही आरक्षणच देणार आहोत. तुम्ही टोकाचा निर्णय घेऊ नका, आमचं काम सुरू आहे, आम्ही काम करणारच आहोत, आरक्षण देणारच आहोत. मागच्या वेळेस आम्हीच आरक्षण दिलं होतं, त्यानंतर काय झालं ते माहिती नाही, पण मी राजकारण करणार नाही. तुमच्या आंदोलनाच्या अनुषंगाने चांगला मार्ग निघेल, थोडा वेळ द्या आणि असा चांगला मार्ग मिळत असेल तर तुम्ही थोडी संधी दिली पाहिजे. याला उत्तर देताना जरांगे पाटील म्हणाले आहेत की जोपर्यंत आरक्षण देत नाहीत तोपर्यंत माघार घेणार नाही. तुम्ही 2 दिवसात गुन्हे मागे घेतो म्हटला होतात, अजूनही घेतलेले नाही आहेत, गुन्हे मागे घेतलेले नाही आहेत. आरक्षण काय देणार? आमच्या वेदना लक्षात घेऊन सरकारने आरक्षण दिलं नाही. कायद्यात टिकणारं आरक्षण देतो असं तुम्ही तेव्हाच म्हणाला होतात. तुम्ही 1 महिना मागितला, आम्ही तुम्हाला 40 दिवस दिले, अजूनही तुम्ही आरक्षण दिलेलं नाही आहे. वर्षानुवर्ष आम्ही काम करतोय, आम्ही का फाशा घ्याव्या का? 2 दिवसात तुम्ही गुन्हे मागे घेणार होतात, तेही तुमच्याकडून झालं नाही, असं उत्तर आणि परखड उत्तर आता मनोज जरांगे पाटील यांनी गिरीश महाजन आणि सरकारला दिलेलं आहे.